नमस्कार. आज 6 फेब्रुवारी 2025, वार आहे गुरुवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, इंडियन एक्सप्रेस अद्याप मला प्राप्त नाही झाला, त्यानिमित्ताने आपण loksatta घेत आहोत व अगदीच loksatta आला, ही बेस्ट न्यूज आहे. ओके, त्यानंतर पहा आजच्या प्रमुख बातम्या. दिल्लीत सत्तांतर, 10पैकी 8 मतदानोत्तर चाचण्यांचा भाजपला कौल. ओके, काल दिल्लीमध्ये मतदान झालं, त्यानिमित्ताने ही बातमी आलेली आहे. स्किप करू शकता, डायरेक्ट निकालच आपण पाहूयात. नेक्स्ट न्यूज आहे, गाझापट्टी ताब्यात घेऊ, ट्रम्प यांची धक्कादायक घोषणा, अमेरिकेच्या मित्रांकडूनही विरोध. ही न्यूज वाचल्यानंतर ना मला काल इंडियन एक्सप्रेसमधील तो आर्टिकल आठवला. काल प्रताप भानू मेहता यांनी इंडियन एक्सप्रेसमध्ये डोनाल्ड ट्रम्प हे ट्रान्झॅक्शनल कसे नाहीत हे आर्टिकलमधून स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला होता व तो आर्टिकल पहा आपल्या परीक्षेसाठी गरजेचा नाही, त्यानिमित्ताने मी विश्लेषणमध्ये घेतलेलं नव्हतं, पण मी स्वतः वाचलेला होता तो आर्टिकल. मग त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं पहा की डोनाल्ड ट्रम्प यांना दाखवून द्यायचं आहे की जगात आज सध्याला बॉस कोण आहे. ओके, अगदी त्याच धर्तीवर ना यांनी आता सध्याला आणखीन एक नवीन निर्णय घेतला आहे गाझापट्टीबद्दलचा. ओके, आता गाझापट्टी कशामुळे सर्वांना आठवलं असेल, गाझापट्टीतून अगदीच इस्रायलवरती हल्ला करण्यात आलेला होता, बरोबर. मग याच नजरेतून पहा, इस्रायलचे सध्याला पंतप्रधान अमेरिकेच्या भेटीमध्ये आहेत किंवा अमेरिकेमध्ये गेलेले आहेत भेटीसाठी डोनाल्ड ट्रम्प यांच्या. बेंजामिन नेतन्याहू यांच्या भेटीनंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी हा निर्णय जाहीर केला पहा. मग नेतन्याहू यांनी पण म्हटलं की हे बेस्ट निर्णय आहे, पण आता अगदीच जर तुम्ही पाहिला तर हा आहे इस्रायल, इथं आहे पॅलेस्टाईन. ओके, हा पॅलेस्टाईनचा भाग आहे व हा इस्रायलचा भाग आहे व त्याच्यानंतर इथं येतं गाझापट्टी, बरोबर. मग हे कोणासाठी निर्णय बेस्ट झाला तर पहा अगदीच जे हे आहेत काय म्हणतो आता इस्रायल आहे ना, त्यांच्यासाठी हा निर्णय बेस्ट झाला. ओके, कारण पॅलेस्टाईनला त्यांना हटवायचंच आहे व इथं इस्रायल, मग यांना अगदीच हा निर्णय बेस्ट झालेला आहे. पण पहा गाझापट्टीमध्ये आज जे व्यक्ती राहतात मग त्यांचं काय तिथं, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी उडवाउडवीची उत्तरं देत त्यांनी काय म्हटलं पहा की दुसऱ्या देशात जाऊन तुम्ही राहा, म्हणजे आशियन कंट्रीजमध्ये जाऊन तुम्ही राहा. पण आशियन कंट्रीजमध्ये जाऊन का राहणार? ओके, म्हणजे त्यांच्या देशामध्ये जर गेला आपण तर त्यांनी आपल्याला हकलून देतील, बाहेर काढतील. जसं काल झालेलं आहे पहा, 104 जणांना, सॉरी म्हणजे कालच्या न्यूजपेपरमध्ये मी म्हटलेलं होतं 205 जणांना ते विमान पाठवलेलं आहे, परंतु अगदीच इथे पण लोकसत्तांनी ते मान्य केलेलं आहे की तसं नाही झालं, 104 जणांनाच त्यांनी पहिल्या खेपेमध्ये पाठवलेले आहेत भारतामध्ये. ओके, व पहा अमेरिकेच्या याच चुका आहेत. ओके, पूर्वी त्यांनी व्हिएतनाममध्ये गेले, त्यानंतर अफगाणिस्तानमध्ये गेले, जिथे गेले ना तिथं मार खाऊन आलेले आहेत. ओके, अफगाणिस्तानचं नुकतंच उदाहरण आहे, म्हणजे आवश्यकता नव्हती तिथे त्यांनी डायरेक्टली जाण्याचा प्रयत्न करतात. व अमेरिकेच्या ज्या माजी राष्ट्राध्यक्षांनी चुका ज्या केलेल्या आहेत ना, डोनाल्ड ट्रम्प तेच स्वतः चूक करत आहेत. आता अगदी आपल्या भगवद्गीतेमध्ये पण सांगितलेलं आहे की अहंकारी जर असतो आपण तर अगदी आपला अहंकारच आपल्याला मारू शकतो. मग अगदी डोनाल्ड ट्रम्प यांनी जर तशाच पद्धतीने जर निर्णय घेत राहिले तर अगदी पहा, म्हणजे अगदी महासत्ता आहेत मान्य आहे, पण डायरेक्टली पहा गाझापट्टीमधील जी जेवढी जनता आहे त्यांना तुम्ही दुसरीकडे जा आणि आम्ही तुमचा आर्थिक विकास करून देऊ, हे that is not okay. त्यांचा आणखीन एक महत्त्वाचा निर्णय पहा, UNHRC United Nations Human Right Commission यामधून डोनाल्ड ट्रम्प आता बाहेर पडत आहेत. त्यामुळे पूर्वी जे डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर जे स्वागत करत होते पहा, ते अगदी आता थोडेसे निराश झालेले नक्कीच आपल्याला दिसत असतील, किंवा त्यांनी कदाचित विश्लेषण केलं नसेल की डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर काय काय घडामोडी होतील. त्याच्यानंतर आणखीन एक इफेक्ट इथं पाहू शकता तुम्ही. तर रुपया कालच्या न्यूजपेपर लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं 87 रुपये झालेला आहे. तर आता पहा, $1 is equal to किती, 87.46, म्हणजे 88 रुपयेकडे आता गेलेला आहोत आपण. ओके, म्हणजे आणखीन खूप खालावत चाललेला रुपया आहे. व तुम्ही आठवा, परवा मागचे 2 दिवसाचे लेक्चर्स तुम्ही आठवा, त्या लेक्चर्समध्ये मी विश्लेषण पण केलेलं होतं की रुपया इथंच थांबणार नाही आहे, ते आणखीन जास्त गटांगळ्या खाऊ शकेल. बाकी पहा, अगदी तुम्ही रेग्युलर राहा, म्हणजे यामधून न्यूज समजून जातील. आता अगदीच आज घडीला आपल्याला समजणार नाही की इंटरनॅशनल रिलेशनमध्ये कोणत्या न्यूज येतील. ओके, पण तुम्ही जे आपलं अमेरिका आणि भारताचे जे रिलेशन आहेत ते थोडंसं एकदा लक्षात ठेवून घ्या. बाकी हे घडामोडी जे आहेत ना ते बदलतच असणार आहेत मेन्स परीक्षेपर्यंत. ओके, त्यामुळे याला स्किप केलं तर बेटर असेल. आता आज सध्याला आपण याबद्दल जास्त बोलू शकत नाही. त्यानंतर पंतप्रधानांचे संगम स्नान. नेक्स्ट न्यूज, स्कूल बसची राज्यभर 18% भाडेवाढ. आता पहा, एकही बातमी खऱ्या अर्थाने जर तुम्ही पाहिलात तर गरजेची नाही. नेक्स्ट न्यूज आहे, निधी वापरला जात नसल्यावरून उच्च न्यायालय संताप, आरोग्य क्षेत्रातील पायाभूत सुविधांचा मुद्दा. आता अगदीच पहा, याचं पण फायनल जजमेंट येऊया, त्या दिवशी आपल्याला ही काहीतरी बोलता येईल. आता डायरेक्टली असं एका न्यूजवरून आपण त्याला जास्त लांबलचक वगैरे खेचता येणार नाही, त्यामुळे मी सर्व बातम्या स्किप करतोय. नेक्स्ट न्यूज आहे, STला भूमिहीन करू नका. आता MSRTCची ही अवस्था का झाली याबद्दल पूर्वीच विश्लेषण आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, परत परत त्यालाच आपण हे बोलू शकत नाही पहा, किंवा म्हणजे अगदी योग्य गरजेचं पण नाही आहे तेवढंसं. ओके, त्यानंतर अणुभट्ट्या आणि त्यांचे कार्य काल आपण पाहिलेलं आहे. अणुभट्टीमध्ये वीज निर्मिती कशी केली जाते तो कालचा व्हिडिओ तुम्ही पाहून घेतला तरी मोर दॅन सफिशियंट आहे. त्यानंतर किती काळ हे BMC Brihanmumbai महानगरपालिकेचं बजेट आलं, त्या बजेटबद्दलचा हा आर्टिकल आलेला आहे. आता अगदीच BMCची पिछेहाट झालेली आहे असं लेखक म्हणत आहे तिथे बेस. ओके, पण ही पिछेहाट होण्यामागचं कारण पहा, सध्याला इलेक्शनच नाही आहेत. फक्त BMCमध्येच नाही तर तुम्ही ज्या शहरात राहता किंवा ज्या जिल्ह्यात राहता तेथील जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगरपालिका असू द्या, म्हणजे जे कोणत्या त्रिस्तरीय ज्या योजना आहेत ना त्यातील फक्त ग्रामपंचायत सोडलं तर बाकी सर्वांच्या निवडणुका तिथे थांबलेल्या आहेत. ओके, त्यामुळे सुप्रीम कोर्टात हा मुद्दा आहे. सुप्रीम कोर्टाने जर निकाल दिला 26 फेब्रुवारीला तर त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये आपला पावसाळा उलटून गेल्यानंतर कदाचित निवडणुका लागतील आपल्या महाराष्ट्रात. तत्पूर्वी तर ही अशीच सिच्युएशन असेल. व जर निवडणुका लागल्या ना तर आपण जे काही सध्याला अभ्यास केलेला आहे ते काहीच गरजेचं असणार नाही, कारण सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची काय आहे प्रिलिम्स आहे. ओके, मग तेवढा कालावधीमध्ये होऊ शकत नाही, त्यामुळे स्किप केलं तर बेटर असेल. हां, तुम्हाला जर वाचायचंच असेल तर प्लीज टेलिग्राम चॅनलवरती ही PDF पाठवेन, तुम्ही स्वतःहून वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर पहा, काँगोच्या पूर्व भागात सोने, तांबे आणि मोबाईल फोनसाठी आवश्यक असलेले धातू मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. आता ही न्यूज मी याच्यापूर्वी घेतलेली होती का नाही, तर बिलकुल घेतलेली आहे. काँगोबद्दल आपण डिस्कशन याच्यापूर्वीच केलेलं आहे. काँगोमध्ये काय बनतं तर पहा, लिथियम आयन बॅटरीसाठी जे कोबाल्ट लागतं ना ते आपल्याला कोबाल्ट हे कॉंगो या देशातून मिळतं. ओके, व येथील ज्या 20 खाणी आहेत त्यापैकी 14 खाणींवरती कोणाचं दबदबा आहे, तर चायनाने ती काबीज केलेला आहे. ओके, त्यामुळे पहा आज घडीला इलेक्ट्रिक व्हेकल असू द्या किंवा मोबाईल फोन्स असू द्या, त्यातील जी बॅटरी लिथियम आयन जी बॅटरी असते ना, त्याचा 80% जो भाग आहे तो चायनामध्ये बनवून येतो. त्याचं नेमकं कारणच ते आहे व चायनाने त्याबद्दल सुप्रमसी हासिल केलेली आहे. ओके, आता याच्या पलीकडे आपल्याला जास्त काही गरजेचं नाही आहे. निगेटिव्ह न्यूज आहे, मान्य आहे. ओके, आता अगदीच त्याच्यावरती कॉंगोवरती आक्रमण करण्यात आलेलं आहे म्हण, पण पहा हां UPSCला येतात निगेटिव्ह न्यूज, पण कॉंगो आपण पाहिलेला आहे ना, मग परत परत त्यालाच तुम्ही घेऊन का बसणार आहात की कॉंगोमध्ये ही ही खनिज वगैरे सापडतात. त्यामुळे प्लीज स्किप करा, रेग्युलर राहा. रेग्युलर असल्यानंतर सर्व तुम्हाला न्यूज समजून येतीलच. त्याच्यानंतर कापूस, सोयाबीन, तूर उत्पादकांना अर्थसंकल्पातून काय मिळाले, कालचं लेक्चर आठवा तुम्ही. आता अगदीच कालच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं नव्हतं की अर्थसंकल्पामध्ये किती रुपयाची तरतूद आहे. तर पहा 2000 कोटी रुपयाची तरतूद आहे इथे, 2000 करोड रुपयाची तरतूद केलेली आहे. किती वर्षासाठी? 5 वर्षासाठी ही तरतूद आहे. आता हा मुद्दा खऱ्या अर्थाने मी बजेटच्या सॉरी I think हां 2 फेब्रुवारीच्या लेक्चरमध्ये हे सर्व काही सांगितलेलं होतं पॉईंट, फक्त त्याचं विश्लेषण केलं नव्हतं, जे की विश्लेषण कालच्या लेक्चरमध्ये केलेलं आहे 5 फेब्रुवारीच्या. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा की कडधान्य, त्यानंतर जे तूर असेल, सोयाबीन असेल, याची उत्पादन आपण कसं वाढवू शकतो. आता बेसिकली काल आपण तुरीबद्दल बोललेलो होतो, त्यानंतर ऊस उत्पादनबद्दल पण आपण काल चर्चा केली होती. ओके, मग कालचा तुम्ही एकदा व्हिडिओ पाहून घ्या, त्यामधून ह्या गोष्टी समजतील. आता पहा यांनी टायटल बेस्ट देतात, Loksattaचा प्रॉब्लेम कसा आहे पहा, टायटल बेस्ट देतात पण त्याचं विश्लेषण त्या टायटलप्रमाणे होत नसतं, मग ही एक समस्या आहे Loksattaची. तर देखील कालचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्यामधील कुठे कुठे सोल्युशन आपल्याला देता येईल हे मी काल सांगितलेलं आहे. एक MSP आहे, त्यानंतर पहा शेतकऱ्यांमध्ये पण थोडंसं जनजागृती करणं गरजेचं आहे. ओके, पण पहा MSP जर तुम्ही केलात ना तर अगदीच शेतकऱ्यांना तिथे जिथं बाजारभाव मिळेल, म्हणजे शेतकरी पहा बाजारात जे विकतं ना तेच पिकवतात. ओके, मग त्या अनुषंगाने जर तुम्ही MSP जर वाढवून दिलात तुरीबद्दल किंवा अगदी सोयाबीन तर त्याबद्दल, तर अगदी पहा शेतकरी पण तिथं प्राधान्य किंवा थोडंसं मोटिवेट होऊन नक्कीच प्राधान्य देतील ना डाळींना वगैरे. आता MSP पहा, पंजाब आणि हरियाणामध्ये तुम्ही MSP कोणाला देता तर अगदी व्हीट आणि आपलं तांदूळला देता, बरोबर, गहू आणि तांदळाला तुम्ही MSP भरभरून देता. मग तिथं जर त्या पद्धतीने जर MSP तुम्ही दिली जात असेल तर पंजाब आणि हरियाणामधील शेतकरी डाळी का म्हणून उगवतील? तर नाही ना गरजेचं, कारण जिथं MSP म्हणजे बाजारात ते विकत आहे ना, तर मग मी पण तेच पेरेल ना. मग ही कंडिशन आहे, सरकारने त्यांच्या पॉलिसीमध्ये थोडेसे चेंजेस करणं गरजेचे आहेत. ओके, हेच थोडंसं उद्देश आहे त्याचा. बाकी पहा 2000 कोटी रुपये जे आहेत ना ते कशासाठी देणार आहेत, तर तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यासाठी ही एवढा त्यांनी आकडेवारी दिलेली आहे. आता तंत्रज्ञान कशा पद्धतीने त्यांना प्रोव्हाइड केले जातील, जसं पहा सौर कृषी पंप योजना आहे ना, अगदी त्या पद्धतीने यांनी काय करतील, नवनवीन अवजारे वगैरे शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतील. ओके, ठीक आहे, याच्या पलीकडे आपल्याला जास्त काही न्यूज गरजेची नाही आहे. त्यानंतर 15 दिवसात आता हे आहे साहित्य संमेलन आहे, परंतु प्रतीक्षेची प्रतीक्षा. आता खरंच अशा न्यूज गरजेच्या नाही आहेत. पहा, आता काही विद्यार्थ्यांचे मेसेजेस आले होते याबद्दल, काय म्हणू शकता, कंबाईन परीक्षेचं पेपर खूप म्हणजे त्याचे जे हे आहे Current Affairs आहे ते खूपच अतरंगी तशा पद्धतीने विचारलेले होते. ओके, मग मी पण पेपर पाहिला पहा, हां नक्कीच तुम्ही म्हणू शकता तशा पद्धतीने होता अतरंगी व पहा तुम्हाला पण नक्कीच लिमिटेशन्स येतात. ओके, मी याच्या पूर्वीपासून पण ते मान्य करत आलेलं आहे. जसं की UPSC आहे ना, अगदी पहा MPSC कंबाईनमध्ये तर म्हणजे अगदीच लिमिटेशन्स आपल्याला येतात. आता विद्यार्थ्यांचा सजेशन होता की सर तुम्ही प्रत्येक न्यूजपेपर तशा पद्धतीने रीड करून घ्या किंवा म्हणजे तसं सांगण्याचा प्रयत्न करा. आता पहा, मी जर माझं स्वतःचं जर सांगायचं म्हटलं ना तर लोकमत पहिल्यांदा येतं म्हणून लोकमतला प्राधान्य आहे. त्यानंतर Loksatta, Indian Express, The Hindu, त्यानंतर हिंदुस्तान टाइम्स आणि मिंट. ओके, एवढे तरी न्यूजपेपर मी डेली वाचतच असतो. ओके, आता त्यातल्या त्यात जास्त करून हे चारला तर मी डेली प्राधान्य देतच देतो. ओके, ज्यावेळेस वेळ मिळाला ना त्यावेळेस हे उर्वरित तीन मी नक्कीच तिथं प्राधान्य करतो, कारण हे फ्री न्यूजपेपर्स आहेत आपल्यासाठी, बाकी हे प्रीमियम सबस्क्रिप्शनचे आहेत. ओके, त्यामुळे असं नाही, पण पहा त्यामधून कोणती बातमी किती महत्त्वाची आहे हे थोडंसं सांगता येणार नाही आपल्याला. व अगदीच मी तर रेकॉर्डिंग करत असताना वगैरे माझ्याकडे लिमिटेशन्स येतात. हे संपूर्ण न्यूजपेपर्स कव्हर करणं थोडंसं अशक्य दिसत आहे. हां, पण त्यामधील जर एखादी बातमी गरजेची असेल ना तर मी नक्की तुम्हाला ती बातमी देण्याचा प्रयत्न करेन. जसं मी म्हणत असतो पहा, आता मी पण पाहिलेले आहेत, पण पहा UPSCच्या थोडंसं ह्याच्या सॉरी UPSCच्या शेड्यूलमध्ये ना मला कंबाईनचा पेपर मला पाहणं झालं नव्हतं, पण मी काल पाहिला, विद्यार्थ्यांचे कमेंट पाहिल्यानंतर मी पाहिला तो पेपर. मग अगदीच पहा त्यामध्ये पण आपलं हेच दिसले की पर्सन न्यूज वगैरे ते न्यूज आलेल्याच होत्या, सॉरी प्रश्न विचारण्यातच आलेले होते. ओके, त्यामुळे व्यक्तिभेद वगैरे मला जर तशा पद्धतीने नजरेतून एखादी न्यूज दिसली ना तर मी नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर डॉलर मागे 87.46चा नवीन नीचांक. आता ही जी न्यूज आहे किंवा रुपया का घसरत आहे त्यासाठी एक व्हिडिओ मी स्वतः बनवलेला आहे, सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तर प्लीज तो सर्वांनी पाहून घ्या, त्यामधून तुम्हाला सर्व गोष्टी समजून येतील. त्यानंतर कृषी रसायनांचा भारत जगातील सर्वात मोठा निर्यातदार, आता 75,000 कोटींवर उलाढाल. ठीक आहे, पण मला पण नाही वाटत की आता ही न्यूज विचारली जाईल म्हणून. ओके, त्यामुळे या न्यूजला परत मी स्किप करतोय. आता जास्त करून जर तुम्ही न्यूज मी कशा पद्धतीने घेतो पहा तर UPSC centric मी जास्त करून न्यूजपेपर ॲनालिसिस करत असतो. ओके, तर माझे पण ते लिमिटेशन्स आहेत, एवढंच मला सांगायचं होतं. तर अशा पद्धतीने आता इथं थांबूयात आपण. त्यानंतर पहा, परलिंगी खेळाडूंवर अमेरिकेत बंदी. ही न्यूज तर आपल्याला पूर्वीपासूनच माहिती आहे ना. त्यांनी काय केलं आहे, मेल आणि फिमेल हे दोनच त्यांनी काय ठेवलेले आहेत, आता लिंग ठेवलेले आहेत, जेंडर तिथं दोनच ठेवलेले आहेत. ओके, त्यामुळे पाहूयात पुढे काय होईल, आता डोनाल्ड ट्रम्प कशा पद्धतीने निर्णय वगैरे घेतील. ओके, तर आता I think इथं थांबूयात आपण. पण प्लीज तुम्ही रेग्युलर राहा, कारण आज काही जरी बातम्या मी घेतलेल्या नसल्या तरी हे बातम्या ना याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण कंटिन्यू केलेल्या होत्या, सॉरी म्हणजे कंप्लीट केलेल्या होत्या, त्यामुळे आज आपल्याला थोडासा एज मिळाला. ओके, तर आता इथं थांबतो. शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.